नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचं मोठं नुकसान होतं, जे काही प्रमाणात टाळता येऊ शकतं. त्यासाठी हवामान बदल अनुकूल शेती व्यवस्थापन करणं आवश्यक असतं. त्याबाबतच आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी ईशा जगताप कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. आजचा आपला विषय आहे हवामान बदल अनुकूल शेती व्यवस्थापन, ज्याबाबत आपल्याला सविस्तर माहिती देण्यासाठी उपस्थित आहेत राहुरीतील महात्मा फुले कृषी विद्यापीठातल्या कृषी अर्थशास्त्र विभागाचे कृषी अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर संजय बाबाजी सपकाळ सर. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
सर, सध्या जर आपण वातावरण पाहिलं तर सकाळी हलकी थंडी जाणवते, संध्याकाळी काहीशी थंडी पडते आणि जसजशी रात्र होऊ लागते तसतसा उकाडा जाणवायला लागतो. हे सध्याचं वातावरण आहे. हा दिवसभरातला होणारा हवामानातला बदल आहे.
बरोबर.
पण सर, हवामान बदलाची शास्त्रीय व्याख्या आपण काय सांगाल?
हवामान बदलाची शास्त्रीय व्याख्या जर आपण पाहिली तर हवामान बदल म्हणजे दीर्घकालीन ऋतुचक्रामध्ये जो काही बदल घट झालेला आहे. जसं की आपण पाहिलं तर आपण पूर्वीपासून पाहतो की आपल्याकडे तीन ऋतू असतात, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. त्यानुसारच पिकाचं नियोजन देखील केलं जातं. खरीप, रब्बी, समर पीक असे केलं जातं. परंतु काय झालेलं आहे की मानवी हस्तक्षेप, निसर्गामध्ये होणारा मानवी हस्तक्षेपामुळे निसर्गासाठी घातक असणारे वायू उत्सर्जन होऊन वातावरणात काही बदल झालेला आहे. त्याच्यामुळे वातावरणाचं जे ऋतुचक्र आहे, मग आपण पाहतो की पाऊस कधीही वेळी अवेळी पडतो, तापमान खूप वाढलेलं असतं, समुद्राच्या पाण्याच्या पातळीत वाढ झालेली आहे. तर या सर्व गोष्टींचा पिकावर खूपच गंभीर परिणाम होताना सद्यस्थितीला दिसत आहे.
अगदीच आपण सांगितलं की मानवाचा पर्यावरणातला वाढता हस्तक्षेप यामुळे वातावरणात किंवा हवामानात सतत बदल होतोय.
बरोबर.
परंतु सर, केवळ हा एकच घटक कारणीभूत असू शकत नाही. सध्याचा हवामान बदल पाहता इतरही काही कारणं असू शकतात, याबाबत सविस्तरपणे काय सांगाल?
नक्कीच मानवाचा हस्तक्षेप, मानव फक्त डायरेक्टली हस्तक्षेप करत नाही, परंतु मानव जे काही ॲक्टिव्हिटी वेगवेगळ्या करतं, जसं की आपण पाहिलं तर जीवाश्म इंधनाचा वापर केला जातो. लाकूड, इंधन, तेल, कोळसा याचा आपण वापर करतो इंधन म्हणून. त्यावेळी इंधन केल्यानंतर त्यातून कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन होतं. ते उत्सर्जन झाल्यानंतर त्याचा पर्यावरणात ते मिसळलं जातं. यामुळे देखील हवामानात बदल होतो. त्याचबरोबर आता आपण पाहिलं की जंगलतोड मोठ्या प्रमाणावर होत आहे. नागरीकरण असेल, औद्योगिकरण असेल, यासारख्या जे काही लोकसंख्येला पूरक गोष्टी आपण निर्माण करतोय त्यामुळे आपलं मोठ्या प्रमाणावर जंगलतोड होते आणि झाडं असतील किंवा वनस्पती असतील तर ते कार्बन डायऑक्साईड ते आहे ते कार्बन डायऑक्साईड घेत असतात, परंतु झाडंच नष्ट झाली तर ते कार्बन डायऑक्साईड न घेतल्यामुळं ती कार्बन डायऑक्साईड वातावरणात मिक्स होतो आणि त्याच्यामुळं देखील ग्लोबल वॉर्मिंग, तापमान वाढसारखे प्रॉब्लेम निर्माण होतात. त्याचबरोबर आता आपण पाहतो की औद्योगिकरण होतं आहे, नागरीकरण होतं आहे. औद्योगिकरण झाल्यामुळं वेगवेगळ्या इंडस्ट्रीतून वेगवेगळे हार्मफुल गॅसेस बाहेर पडतात. त्यामुळे देखील ओझोन लेअर असेल किंवा वातावरणातील जो काही वातावरणाची जे कंपोजिशन आहे ते बिघडत आहे आणि त्याच्यामुळे देखील हवामान बदल होत आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं की वाढती लोकसंख्या, वाढती लोकसंख्येला शेतीपूरक आपण जास्त उत्पादन मिळवण्याच्या दृष्टीने आपण अधिकाधिक खतं वापरतोय. जी पीक पद्धती ती आपली बदलते आणि पीक पद्धती बदलते, खतं आपण अधिकाधिक वापरल्यामुळे काय होतंय की जमिनीमध्ये जे पिकासाठी आवश्यक सजीव असतात ते नष्ट होत चाललेले आहेत. त्याचबरोबर जमिनीची सुपीकता देखील कमी होत चाललेली आहे आणि जमिनीमध्ये वापरलेली खतं आहेत त्याच्यामुळे मग मिथेन असेल, नायट्रस ऑक्साईड असेल यासारखे वायू पर्यावरणात मिक्स होत आहेत आणि त्याच्यामुळे वातावरण हवामान बदल होत आहे आणि त्याचा वातावरणावर नक्कीच गंभीर परिणाम होत आहे.
अगदीच अगदीच. सर, हवामान बदलाचा शेतीवरचा परिणाम पाहिला तर जर सकारात्मक जरी हवामान बदल झाला तरी त्याचा शेतीवर परिणाम होतो आणि नकारात्मक जरी हवामान बदल झाला तरी त्याचा शेतीवर परिणाम होतोच.
बरोबर
अगदी उदाहरण घ्यायचं झालं तर भरपूर पाऊस पडला तरी पिकं सडतात आणि जर पाऊस पाणीच नसेल तरी उत्पादन मनासारखं मिळत नाही शेतकरी बांधवांना.
बरोबर.
सर, एकूणच हवामान बदल आणि कृषी क्षेत्र याबाबत काय सांगाल?
आता हवामानबद्दल तसं तुम्ही पाहिलं तर शेती ही पूर्णतः निसर्गावर अवलंबून आहे. निसर्गावर अवलंबून असल्यामुळं निसर्गात कोणतीही जरी घटना घडली, भले ती सकारात्मक असू नकारात्मक असू, त्याचा डायरेक्टली परिणाम हा शेतीवर पडत आहे.
अगदी.
आणि inter government panel on climate change या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या संशोधनातून असं निदर्शनास आलेलं आहे की विकसनशील देश विशेषतः भारतामधील शेतीवर याचा गंभीर परिणाम होणार आहे. त्या दृष्टीनं अन्न सुरक्षितता आपल्याला जर वाढत्या लोकसंख्येची प्राप्त करायची असेल तर आपल्याला क्लायमेट चेंज हे नक्की काय शेतीवर परिणाम करतं हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण सुरुवातीला आपण पाहू की आपल्या देशात असेल, आंतरराष्ट्रीय स्तरावर असेल, मुख्य अन्न म्हणून भात, गहू, मका या पिकाला आपण प्रामुख्याने मुख्य अन्न म्हणून पाहतो. परंतु आता आपलं औद्योगिकरणाच्या पूर्वीचा काळ आणि आताचा काळ यामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर वाढ झालेली आहे. आणि या पिकाचा जवळजवळ 1 डिग्री सेल्सिअस तापमान वाढल्यामुळं जवळजवळ पिकाच्या भात, गहू, मका या पिकाच्या उत्पादनात 3 ते 7 पर्सेंट पर्यंत उत्पन्नात घट होते. आणि 2100च्या शतकाच्या शेवटीपर्यंत हे तापमान जवळजवळ 2 डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढ होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे याचा देखील या सर्व शेतीच्या उत्पादनात घट होण्यामध्ये खूप मोठा परिणाम होत आहे. जसं की आता याबरोबर आपण पाहिलं की पाऊस पडतोय. पाऊस पडताना कधी कधी अतिवृष्टी होते, तर कधी कधी पाऊसच पडत नाही, त्याच्यामुळं दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण होते. तर अशा वेळी देखील पाण्याचा तुटवडा असेल, त्यामुळे देखील पिकांना ताण पडतो, पिकांची उत्पादकता जी आपल्याला पाहिजे ती प्राप्त होत नाही. त्याचबरोबर जे काही आता वेगवेगळी पीक पद्धती आपली बदललेली आहे, तर पीक पद्धती बदलल्यामुळं आपण अधिकाधिक खताचा वापर करत आहे. अधिकाधिक खताचा वापर केल्यामुळे आपली जमिनीतील पिकासाठी आवश्यक जे सूक्ष्मजीव असतील ते देखील डिस्ट्रॉय होत आहेत किंवा नष्ट होत आहेत. त्याच्यामुळे नवीन नवीन रोगांचा प्रादुर्भाव होत आहे. हवामानात आर्द्रता, आर्द्रता, जास्त मोठ्या प्रमाणात तापमान यासारख्या गोष्टींचा वारंवार होत वारंवार या गोष्टी उद्भवत असल्यामुळे हवामान बदलामुळे याचा शेतीवर खूपच गंभीर परिणाम होत आहे. त्याचबरोबर फक्त शेतीपुरतं हे मर्यादित न राहता आपण जर पाहिलं तर पशुधन या विकास याच्यावर देखील याचा गंभीर परिणाम होत आहे. पशुधन हे शेतीसाठी पूरक म्हणून आपण व्यवसाय करतो, पण पशुधनावर देखील आता हवामान बदलामुळं काय होतंय, प्रजनन क्षमता कमी होते, त्याच्या जे मांस क्वालिटी आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला डिटोरिएट झालेलं दिसतं. या प्रकारे दुधाच्या उत्पादनात ते सुद्धा कमी झालेलं दिसतं. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नकारात्मक सकारात्मकपेक्षा नकारात्मक गोष्टी जास्त शेतीवर आपल्याला हवामान बदलामुळे झालेल्या लक्षात येतात.
अगदीच, म्हणजे आपण सांगितलं की हवामान बदलामुळे केवळ शेतपिकांचंच नुकसान होत नाही, तर शेतीपूरक व्यवसायांवर देखील याचा नकारात्मक परिणाम दिसून येतो.
बरं.
आणि जो काही अंदाज वर्तविलेला आहे संशोधनातून, त्यातून भविष्यात या हवामान बदलाचा भारतातील शेतीवर आणखी परिणाम होण्याची शक्यता आहे, अंदाज आहे.
नक्कीच, नक्की.
पण सर, तसं पाहिलं तर ही आहे नैसर्गिक आपत्ती असल्यामुळे तशी आपण काही उपाययोजना करू शकत नाही.
हं.
पण शेतकरी बांधव आपलं कमी नुकसान व्हावं यासाठी शेतपिकांचं संरक्षण नक्कीच करू शकतात.
नक्कीच, नक्की.
तर या अनुषंगानं काय उपाययोजना कराव्या?
या अनुषंगाने यासाठी एकच उपाययोजना आहे की शेतकऱ्यांनी क्लायमेट स्मार्ट ॲग्रीकल्चर, जसं की आता वातावरण बदलत आहे तर त्या वातावरणाला सुसंगत असं आपलं कृषी व्यवस्थापन, शेती व्यवस्थापन शेतकरी वर्गाने केलं पाहिजे. जसं की आता वेगवेगळे पाऊस पडतोय, कधी कमी जास्त पाऊस होतोय, कधी जास्त पाऊस होतोय, तर पूर परिस्थिती असेल किंवा दुष्काळ असेल तर दुष्काळासाठी आवश्यक असणारी कोणकोणती पिकं आहेत त्या पिकांची निवड केली पाहिजे. जास्त पाणी असेल तर पाण्याचा निचरा, ज्यावेळी तुम्हाला क्लायमेट चेंज किंवा वेदर रिपोर्टनुसार अलर्ट येतो की जास्त वृष्टी होणार आहे, त्यासाठी त्या पाण्याचा निचरा होण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना केल्या पाहिजेत. अशा प्रकारचं वेगवेगळं नियोजन तुम्ही क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चरमार्फत जर केलं तर तुम्ही या अनिश्चितपणे ओढवलेल्या संकटाला काही प्रमाणात आपण कमी करून आपला जो धोका आहे, आर्थिक धोका किंवा उत्पन्नात घट होण्याचा धोका, हा आपण नक्कीच कमी करू शकतो.
क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चर अर्थात CSA या तंत्रज्ञानाची आपण आम्हाला ओळख करून दिलीत, म्हणजे आता आपण आपल्या मूळ विषयाकडे आलेलो आहोत, हवामान बदल अनुकूल शेती व्यवस्थापन.
बरोबर बरोबर.
या व्यवस्थापनातील प्रमुख घटक काय आहेत सर?
हवामान बदल अनुकूल शेती व्यवस्थापन म्हणजेच क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चर हा मुख्य कन्सेप्ट त्याच्यासाठीच काढलेला आहे की हवामान जसं बदल होतं त्याच्यानुसार त्याला अनुकूल असं शेतीचं आपण ॲडॅप्टेशन केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला शेतीमधून ज्यावेळी अतिवृष्टी किंवा एखादं बॅड इयर येतं, त्यामुळे शेतकऱ्याचा एकदम अचानकपणे त्याचा पीक उत्पादन एकदम ड्रास्टिकली डाऊन झालं नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या उपाययोजना असतील, मग त्याच्यासाठी वॉटर स्मार्ट टेक्नॉलॉजी असेल, वेदर स्मार्ट टेक्नॉलॉजी असेल, सीड स्मार्ट टेक्नॉलॉजी असेल, मार्केट स्मार्ट टेक्नॉलॉजी असेल, अशा प्रकारचे वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी जे आहेत त्याचा आपण अवलंब केला पाहिजे की जेणेकरून आपण शेतकऱ्याला शाश्वत उत्पन्न देण्यासाठी नक्कीच मदत करू.
सर, कधी कधी असं होतं की नैसर्गिक आपत्ती अचानकपणे उद्भवते, अशा वेळी आकस्मिक व्यवस्थापन करणं आवश्यक असतं. अशा परिस्थितीत शेतकरी बांधवांनी नेमकं काय करावं?
बरोबर. आकस्मिक व्यवस्थापन हेच हवामान बदल किंवा क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चरमध्ये खूप महत्त्वाचं असतं, कारण हवामान बदल किंवा एखादी येणारी अडचण ही अचानकपणे शेतकऱ्यावर येते, त्यावेळी शेतकऱ्यांनी काय करावं हे शेतकऱ्याला समजत नाही. त्यासाठीच शेतकऱ्यांनी उपाययोजना केले पाहिजे. जसं की आता आपण पाहिलं की पावसाचा विषय आहे, पाऊस जास्त पडतो, कमी पडतो, तर त्या दृष्टीनं शेतकऱ्यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल यासारखं तंत्रज्ञान वापरलं पाहिजे, किंवा पाऊस दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये पावसाचं पाणी पुरेसं पडावं यासाठी ठिबक असेल, तुषार सिंचन असेल, या पद्धतीचा अवलंब केला पाहिजे, जेणेकरून पिकाला जेवढं गरजेचं पाणी आहे तेवढंच दिलं जाईल. त्याचबरोबर आपण पिकाची जसं दुष्काळ परिस्थिती असेल तर दुष्काळामध्ये येणारे क्रॉपचे जे काही व्हरायटीज आहेत त्याच्यानुसार कोरडवाहू क्षेत्रासाठी असणारे व्हरायटीज सिलेक्ट केल्या पाहिजेत. कमी कालावधीसाठी जे कुठलं पीक घेतलं जातं ते पिकाचं सिलेक्शन केलं पाहिजे. तापमान जे सस्टेन केलं जातं तसं पीक घेतलं पाहिजे. आज आपण जर पाहिलं तर हरियाणासारख्या राज्यामध्ये किंवा इतर राज्यामध्ये ज्यावेळी भात आणि गहू मुख्य पीक असतं आहे, तर तिथं भात पीक लवकर येण्यासाठी झिरो टिलेज हे ऑपरेशन केलं जातं, म्हणजे त्यामध्ये कमी ऑपरेशन केले जातात, त्याच्यामुळं त्या पिकाची काढणी जवळजवळ 15 दिवस अगोदरच होते आणि 15 दिवस अगोदर झाल्यामुळे गहू या पिकाला लवकर 15 दिवस पेरणी होते आणि पेरणी झाल्यानंतर ऑक्टोबर हीटसारखा जो प्रकार आहे, ऑक्टोबर हीट, गहू हे पीक आपण जर पाहिलं तर ते रब्बी सीझनमध्ये घेतलं जातं आणि त्याला एकदम थंड वातावरण किंवा कोल्ड क्लायमेट लागत असतं.
आणि त्या कोल्ड क्लायमेट मिळावं आणि त्याच्यावर ड्रास्टिकली इम्पॅक्ट होऊ नये म्हणून आपण झिरो टिलेज करून त्याचा 15 दिवसाचा कालावधी ॲडजस्ट करतो. तर तशा प्रकारच्या उपाययोजना करणं आपल्याला खूप अपेक्षित आहे क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चरमध्ये.
अगदीच सर. खरं तर हवामान बदल सतत होत असल्यामुळे पिकांचं नुकसान टाळता येऊ शकत नाही, पण ते कमी कसं करावं यासाठी उपाययोजना करता येऊ शकतात. जसं मी आधी सांगितलं, अशी काही पिकं असतील जी हवामान बदल झाला तरी सुद्धा तग धरून राहतील, तर सुरुवातीलाच अशा कोणत्या पिकांची निवड करावी?
बरं. महाराष्ट्रामध्ये 4 कृषी विद्यापीठं आहेत, तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं बियाणांबाबत संशोधन केलं जातं. तर त्यासाठी मग एखादा रोग असेल, कीड असेल, या प्रकारचे जर पडत असतील प्रत्येक भागानुसार, तर त्यानुसार कुठलं पीक घ्यावं यासाठी डिस्ट्रिक्ट लेवलला डिस्ट्रिक्ट कॉम्प्रेन्सिव्ह ॲग्रिकल्चर प्लॅन देखील बनवला जातो. तर त्या कॉम्प्रेन्सिव्ह डिस्ट्रिक्ट ॲग्रिकल्चर प्लॅन, तर त्याचा देखील शेतकऱ्यांनी उपयोग करून घेतला पाहिजे की आपल्या भागामध्ये आपण कुठलं पीक घेतलं पाहिजे, कुठली व्हरायटी घेतली पाहिजे. कारण जमीन, वातावरण या सर्व गोष्टींवर शेती ही अवलंबून आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये तसं पाहिलं तर आपण मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र असे वेगवेगळे भाग आहेत आणि प्रत्येक भागाचे क्लायमॅटिक सिच्युएशन वेगवेगळी आहे. त्यामुळं आपल्या भागाला कुठलं पीक साजेसं आहे, आपलं वातावरण कसं राहणार आहे, आपल्या वातावरणातले चेंजेस कसे होणार आहे, त्या दृष्टीनं आपण वाणांची निवड केली पाहिजे आणि त्याच्यानुसारच आपण पुढचे शेतीचं नियोजन केलं पाहिजे.
सर, आपण सांगितलं की पिकाची जर जोमानं वाढ व्हावी असं वाटत असेल तर मातीची गुणवत्ता योग्य असणं आवश्यक आहे.
बरोबर, बरोबर,
त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन सुद्धा महत्त्वाचं आहे. हे पाणी व्यवस्थापन कसं करावं आणि मातीची गुणवत्ता सुधारण्यासाठी काय करावं?
बरोबर. आता पाणी व्यवस्थापन करण्यासाठी आता सपोज जास्त पाऊस होत असेल तर रेन वॉटर हार्वेस्टिंग आपण वॉटर स्टोरेज, जसं की आता शेततळे आहेत, शेततळ्याचा वापर करून पाण्याची साठवणूक केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला दुष्काळ पडेल त्यावेळी आपण ते पाणी वापरलं पाहिजे. त्याचबरोबर ठिबक, स्प्रिंकलर यांसारखे इरिगेशन सिस्टीम वापरली पाहिजे. आपल्या महाराष्ट्रात पाहिलं तर बऱ्यापैकी ऊस पीक घेतलं जातं, तर त्यासाठी फ्लड सिस्टीम वापरली जाते. फ्लड सिस्टीममध्ये आपण मोकळं पाणी सोडून देतो. मोकळं पाणी सोडून दिल्यानंतर मोटर चालू असते, बराच कालावधी चालू असते, त्यामुळे मोटर चालू असल्यामुळं इलेक्ट्रिक कन्झम्पशन होते. तर याच बाबतीत जर आपण ड्रीप, स्प्रिंकलर यासारखं ड्रीपचा वापर केला तर त्याच्यामुळे तुम्हाला पाणी देखील कमी लागणार आहे, इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन देखील कमी होणार आहे आणि इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन कमी झाल्यामुळे ॲटोमॅटिकली तुमचं कार्बन डायऑक्साईड इमिशन आहे, कारण इलेक्ट्रिसिटी आणि कार्बन डायऑक्साईड याचा एकमेकाशी कोरिलेशन असल्यामुळं ते ॲटोमॅटिकली तुमचं कमी होणार आहे. अशा प्रकारचं तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन करू शकता. जर तुम्ही जमिनीची सुपीकता बोलले, जमिनीची सुपीकतेच्या बाबतीत जर आपण बोलायचं म्हटलं तर जमिनीची सुपीकता आज आपण पाहतोय की भरमसाठ प्रमाणात आपण रासायनिक खतं वापरतोय, की जेणेकरून आपल्याला असं अपेक्षित आहे की जास्त खतं वापरल्यामुळे आपल्याला उत्पादन जास्त येईल, पण तसं होत नाही. जास्त खतं वापरल्यामुळे त्याचा विपरीत परिणाम होतोय. आज आपण पाहतोय की रेसिड्युअल इम्पॅक्ट, आपण जे ऑर्गॅनिक फार्मिंगकडं वळत चाललेलो आहे तो तर त्याचाच आहे. बऱ्याच ठिकाणी आता तुम्ही भागात बघितलं असेल की एकच पीक घेतल्यामुळं देखील जमिनीची सुपीकता नष्ट होते. अगदी सांगली साईडला जर तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी वारंवार ऊस पीक घेतल्यामुळं क्षारपड जमिनी खूप वाढलेल्या आहेत. तर अशा प्रकारच्या गोष्टींवर उपाययोजना करण्यासाठी आपण रासायनिक खताकडे कमी वळून सेंद्रिय खताकडे जास्त गेलं पाहिजे की जेणेकरून आपल्या जमिनीची सुपीकता आपल्याला टिकवता येईल आणि जमिनीसाठी पोषक असणारे जे काही सजीव आहेत ते जिवंत राहून आपल्याला जमिनीतून अधिकाधिक कसं उत्पन्न प्राप्त होईल याकडे पाहणं गरजेचं आहे.
अगदीच. योग्य जमिनीची निवड करणं, जमिनीची सुपीकता वाढवणं, पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करणं, पिकांची निवड चांगली करणं, हे सगळं कशासाठी असतं? तर चांगलं उत्पन्न मिळवण्यासाठी.
बरोबर.
उत्पन्न मनासारखं मिळवणं हे एक शेवटचं ध्येय असतं, अंतिम ध्येय असतं. सर, हवामान बदलाच्या स्थितीत उत्पन्न वाढवण्यासाठी शेतकरी बांधवांनी काय करावं?
हवामान बदलाच्या बाबतीत उत्पन्न वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रथमतः एकाच पिकावर अवलंबून न राहता वेगवेगळी पिकं घेतली पाहिजे. जसं की एक पीक घेतल्यामुळं शेतकऱ्याचं काय होतं की एखादं पीक झालं, नैसर्गिक आपत्ती आली तर त्यामुळं ते पीक जर सपोज पूर्णपणे नुकसान झालं, आर्थिक नुकसान झालं, तर ते नुकसान इतर पिकावर डिवाइड होऊन आपल्याला त्याच्यामुळं त्यातून बाहेर पडता येतं किंवा आपल्याला होणारं नुकसान हे कमी होतं इतर पिकं घेतल्यामुळं.
नुकसान झालं.
त्याचबरोबर विमा योजना आहे, शासनामार्फत विमा योजना देखील राबवल्या जातात, तर त्याचा देखील शेतकऱ्यांनी फायदा करून घ्यावा. त्याचबरोबर सेंद्रिय शेती आहे, सेंद्रिय खताचा वापर करून आपल्या जमिनीत सेंद्रिय खत वापरल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढेल, जमिनीचं जे काही पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे ती देखील वाढेल, अशा प्रकारची सुपीकता वाढेल, याचा देखील अवलंब केला पाहिजे. त्याचबरोबर क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चरसारख्या वेगवेगळ्या जे काही तंत्रज्ञान आहे, मग मी म्हटलं जसं की वेदर स्मार्ट आहे, तुम्हाला वेदर स्टेशनकडून ज्यावेळी रिपोर्ट येत असतात वेगवेगळे पाऊस पडणारे किंवा तुम्ही हार्वेस्टिंग करा न करा, जसं की आपण आता पाहतो की कांद्याचं पीक असेल, बऱ्याच शेतकऱ्यांचा कांदा काढून झालेला असतो, परंतु मेसेज अलर्ट येतो की खूप पाऊस पडणार आहे, तर त्यावेळी असं आपण प्रिकॉशन घेतले पाहिजेत की जेणेकरून आपल्याला होणारं नुकसान हे आपण कमीत कमी करू. त्याचबरोबर सिंचनाच्या बाबतीत जर पाहिलं तर सिंचनाच्या आपण मी मगाशी जसं म्हणलं ठिबक स्प्रिंकलरसारखे सिंचन व्यवस्था याचा वापर केला पाहिजे. त्याच्यानंतर साठवणुकीसाठी आपण लक्ष दिलं पाहिजे की साठवणूक गृहाचा वापर केला पाहिजे की जेणेकरून आपल्या काढणी पश्चात होणारं जे नुकसान आहे ते कमी होईल आणि आपल्याला आपला जो आर्थिक नुकसान आहे त्याचं कमी होऊन आपल्याला अधिकाधिक उत्पन्न प्राप्त होईल. त्याचबरोबर मार्केट स्मार्ट टेक्नॉलॉजी म्हणजे थेट ग्राहकाला विकण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून मिडलमन जो आहे, मधला जो मध्यस्थी आहे, त्याला आपला जो काही केलेला आपण कष्ट आहे किंवा जो मोबदला आहे तो त्याला न मिळता तो डायरेक्ट आपल्याला मिळेल. अशा प्रकारच्या स्मार्ट टेक्नॉलॉजी ज्या आहेत, क्लायमेट स्मार्ट टेक्नॉलॉजी, त्या अडॉप्ट केल्या पाहिजेत, जेणेकरून शेतकरी शाश्वत उत्पन्न प्राप्त करेल.
क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चर म्हणजे स्मार्ट शेती करावी असा आपण संदेश देताय सर.
बरोबर.
या CSA तंत्रज्ञानाचा आंतरराष्ट्रीय स्तरावर काय स्थिती आहे?
आंतरराष्ट्रीय स्तरावर जर आपण पाहिलं तर हवामान बदल हा देखील आंतरराष्ट्रीय स्तरावर गंभीर चर्चेचा विषय आहे किंवा त्या ठिकाणी देखील याविषयी बरेचसं संशोधन केलं जातं. कारण आपण जर पाहिलं तर सगळीकडं अन्न सुरक्षितता ही धोक्यात आलेली आहे कुठंतरी क्लायमेट चेंजमुळं, याची सर्वांना जाणीव आहे. त्या दृष्टीनं प्रत्येक ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील त्याविषयी अभ्यास केला जातो. जसं की आपण पाहिलं की हवामान बदलातील तापमान वाढ म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंग हा देखील एक इंटरनॅशनल इश्यू आहे. तर त्याच्यासाठी देखील आंतरराष्ट्रीय स्तरावर जे काही विकसित राष्ट्र आहेत ते विकसनशील राष्ट्रांना फंडिंग करत असतील किंवा काही इतर गोष्टी करत असतील तर त्यासारख्या देखील उपाययोजना केल्या जातात. यामध्ये जसं आंतरराष्ट्रीय करार असतील, वायदे असतील, याच्यानुसार विकसित राष्ट्र विकसनशील राष्ट्रांना कार्बन डायऑक्साईड इमिशन कमी होण्यासाठी काही इन्सेंटिव्ह अनुदान देत असतं. त्याचबरोबर आर्थिक तांत्रिक मदत करत असतं. आर्थिक तांत्रिक मदत करत असताना विकसित राष्ट्र विकसनशील राष्ट्रांना कार्बन डायऑक्साईड इमिशन कमी करण्याच्यासाठी वर्ल्ड बँक असेल, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड असेल, हे देखील फायनान्स विकसनशील आणि अविकसित राष्ट्रांना करतं की जेणेकरून त्यांनी या गोष्टीकडून, पर्यावरणाला घातक गोष्टींकडून परावृत्त होऊन दुसऱ्या मार्गाने आपला उत्पन्नाचा स्रोत वाढवला पाहिजे. तर त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय संघटना वेगवेगळ्या जर रिसर्च रिलेटेड आहेत, फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन असेल, CGIAR असेल, सिमिट असेल, बिसा असेल, यासारख्या संस्थांमार्फत देखील क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चर याविषयी खूप संशोधन केलं जात आहे. आणि त्यांच्यामार्फत हरियाणा राज्यातील कर्नाल डिस्ट्रिक्ट आणि बिहार राज्यातील वैशाली डिस्ट्रिक्ट या जिल्ह्यामध्ये क्लायमेट स्मार्ट विलेज सारखा कन्सेप्ट देखील राबवला जात आहे. आणि तो मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना, आपण फक्त क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चर बोलून शेतकरी क्लायमेट स्मार्ट होणार नाही, तर ते कसे क्लायमेट स्मार्ट होतील यासाठी आंतरराष्ट्रीय संघटना देखील आपल्या देशामध्ये साऊथ आशियामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करत आहेत, जेणेकरून ते वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचं तिथं डेमॉन्स्ट्रेशन करत आहेत.
बरोबर.
जसं की आता मी भारतीय कृषी अनुसंधान संस्था नवी दिल्ली येथे आचार्य पदवी घेत असताना मी तिथं इंडो गँगेटिक प्लेनचा स्टडी केला होता क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चरचा. तर त्यावेळी माझ्या असं निदर्शनास आलं की त्यांनी जे आंतरराष्ट्रीय संघटना आहे तर त्यांनी त्या क्लायमेट स्मार्ट विलेज इस्टॅब्लिश करून त्या गावामध्ये जे काही त्यासाठी इक्विपमेंट असतील, झिरो टिलर असेल किंवा लेझर लँड लेवलर असेल, वेगवेगळे ट्रॅक्टर्स असतील किंवा वेगवेगळ्या जे काही क्लायमेट स्मार्ट किंवा ग्रीन सीकर असेल, क्रॉप कॅनोपी इक्विपमेंट असेल, हे एक गावातील प्रोग्रेसिव्ह फार्मरचा गट तयार करून त्यांच्याकडे देण्यात आलं होतं, जेणेकरून त्याचा वापर केल्यामुळे काय होईल की पिकाला क्रॉप कॅनोपीमुळे पिकाला किती पाणी लागतं, तर किती खत द्यावं लागेल, किंवा पिकासाठी आवश्यक किती गोष्टी आहेत त्या गोष्टी मोजून मापून कशा देता येतील, जेणेकरून त्याचा ओव्हर युटिलाइज होऊन निसर्गावर विपरीत परिणाम होणार नाही, अशा प्रकारचं तंत्रज्ञान ते तिथं जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करून अधिकाधिक शेतकऱ्यांना अवेअर करत आहेत आणि त्याचा नक्कीच तिथे खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांवर परिणाम झालेला आढळून आलेला आहे.
अगदीच. क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चरबाबत आपण जेवढी आता माहिती दिली त्यानुसार आंतरराष्ट्रीय स्तरावर फार मोठं संशोधन सुरू आहे आणि आपण हेही सांगितलं की हरियाणात क्लायमेट स्मार्ट विलेजेस सुद्धा उभारण्यात आलेले आहेत.
बरं.
हळूहळू संपूर्ण देशभरात हे तंत्रज्ञान वापरलं जाईल आणि मनासारखं उत्पन्न आपले शेतकरी बांधव सुद्धा मिळवतील. सर, खरं तर हा विषय फार व्यापक आहे आणि आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे. आता आपण आलेलो आहोत आपल्या कार्यक्रमाच्या समारोपाकडे. जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
तर शेतकरी बांधवांना मी हेच संदेश देईल की सध्या आपण हवामान बदल जो काय होत आहे तर तो हवामान हे आपल्या हातात नाही, तर हवामान ज्याप्रमाणे बदलत आहे त्यानुसार शेतकऱ्यांनी देखील आपण हवामानाला अनुकूल असं आपलं शेती व्यवस्थापन केलं पाहिजे. जसं की मी पूर्वी देखील सांगितलं, कोणतं बी निवडावं, पाणी द्यायचं असेल तर पाण्याची कोणती टेक्नॉलॉजी वापर करावी, वेदर रिपोर्ट आला, वेदर रिपोर्ट आपल्याला IMD department असेल किंवा स्टेट डिपार्टमेंट थ्रू जर कृषी विभागाकडून आला तर त्याच्यावर आपण काय केलं पाहिजे, कसं रिॲक्ट केलं पाहिजे. त्याचबरोबर जे काही मार्केट इंटेलिजन्स टेक्नॉलॉजीज आहेत की जेणेकरून आपल्याला शेतकऱ्यांना जास्तीत जास्त ग्राहकापर्यंत पोचून कसं त्याचा फायदा मिळवता येईल, जसं की FPO आहेत आता त्याच्यामार्फत देखील अशा प्रकारचे किंवा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन कसं आपल्या मालाला किंमत प्राप्त होईल अशा प्रकारच्या गोष्टी केल्या पाहिजेत. त्याचबरोबर जे वेगवेगळं तंत्रज्ञान आहे, जसं मी मगाशी म्हणलं ग्रीन सीकर असेल, क्रॉप कॅनोपी इन्स्ट्रुमेंट असेल, सॉईल हेल्थ कार्ड असेल, यासारख्या योजनांचा, पीक विमा असेल, यांचा वापर करून शेतकऱ्यांनी आपली शेती शाश्वत कशी होईल आणि त्याचा निसर्गावर जरी परिणाम झाला तरी बॅड इयरमध्ये आपण शाश्वत उत्पन्न घेऊन आपलं आपण उत्पन्न कसं स्थिर ठेवू याकडं जास्त लक्ष देणं गरजेचं आहे.
अगदीच, म्हणजे एकूणच स्मार्ट शेती करावी असा आपण महत्त्वपूर्ण संदेश आपल्या शेतकरी बांधवांना दिलेला आहे. सर, आपण अर्थशास्त्रज्ञ विभागात कार्यरत आहात राहुरी विद्यापीठात, बरोबर?
बरोबर.
आणि आपण स्वतः अर्थशास्त्रज्ञ आहात. आपल्या विद्यापीठात म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठात सध्या CSA अर्थात क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चरवर काय संशोधन सुरू आहे याबाबत थोडक्यात माहिती सांगा.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर प्रशांत कुमार पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि निवृत्त संशोधन संचालक डॉक्टर सुनील गोरंटीवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली कास्ट कासम नावाचा जो वर्ल्ड बँक फंडेड प्रोजेक्ट चालत होता, त्या अंतर्गत क्लायमेट स्मार्ट विलेज देखील इस्टॅब्लिश करण्यात आली आणि त्या ठिकाणी वेगवेगळं तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्यांना अवगत करण्यासाठी देखील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या स्तरावर काम चालू आहे. त्याचबरोबर ड्रोन प्रशिक्षण, ड्रोनच्या साहाय्याने क्रॉपची कॅनोपी मेजरमेंट करून फवारणी करायची असतील तर या सर्व गोष्टींचं संशोधन देखील चालू आहे. आणि ड्रोनचं प्रशिक्षण केंद्र देखील शासनामार्फत महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे नुकतंच आता त्याला देखील मंजुरी मिळाली आहे. ते देखील काम शेतकऱ्यांच्या भल्या म्हणजे हितासाठी विद्यापीठामार्फत केलं जात आहे.
आपल्या या संशोधनाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. सर, आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आम्हाला एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीकडून मी आपले मनापासून आभार व्यक्त करते.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.